उई डबाक उई डबाक उई डबाक. नवरा बायकोंच्या भांडणाची रोजचीच पिढा आणि मधून उडतोय आईचा किडा. <laughs> नमस्कार नमस्कार, मी तुमचा लाडका साहिल कांबळे, कोल्हापूर शेड्यूल सहाचा विद्यार्थी. माझ्या घरगुती प्रॉब्लेममुळे मी स्किट्स करू शकलो नाही, तरी मला कोल्हापूर शेड्यूल सात सोबत स्किट करण्याची संधी दिल्याबद्दल मी Vijay sir, Subodh sir, Anjali madam, Nikhilesh sir और रिश्ते में मेरा कला के बाप लगते हैं, लेकिन नाम है प्रमोद फुलपुरकर सरांचे व पूर्ण मिरेकल स्टाफचे खूप खूप आभार. अव तुम्हाला काय सांगायचं, माझा एक मित्र होता, त्याचं नुकतंच लगीन झालं होतं आणि त्यानं लग्न झाल्या झाल्या त्यांची भांडणं लागली म्हण. ती कशी, ती बघा अशी. अव पहिल्या दिवशी पहिलाच खेळ कोणाचा लागना कोणाला मेळ. अहो पहिल्या दिवशी पहिलाच खेळ कोणाचा लागना कोणाला मेळ. आणि या नवऱ्याचं मड नदीला गेलं जो बाळा जो जो रे जो. या नवऱ्याचं मड नदीला गेलं जो बाळा जो जो रे जो. असं बंड्यावर राग आला. असं म्हटल्यावर बंड्याला राग आला. बंड्या कसं म्हणतोय बघा, अव पहिल्या दिवशी मस्त मांडवात आली, मांडवाला साऱ्या आग लागली. अव पहिल्या दिवशी मस्त मांडवात आली, मांडवाला साऱ्या आग लागली. आणि या भटजीला घेऊन पळून गेली जो बाळा जो जो रे जो. या भटजीला घेऊन पळून गेली जो बाळा जो रे जो.
मारू मारू पाडतो या पिट्टा, आहा मारू मारून पाडतो या पिट्टा, तरी बी राहतो या ताट. अहो डॉक्टर याला चापचून बघा की नीट, याचा हिशोब चुकलाय कुठं. याला चापचून बघा की नीट, याचा हिशोब चुकलाय कुठं. दारात मला झोपून एकटं, अव दारात मला झोपून एकटं, मस उसात घुसतीया थेट. आबा किती चढू मी अवघड घाट, घाट चढताना लागली या वाट. किती चढू मी अवघड घाट, घाट चढताना लागली या वाट. तू ग लाडाची, आहा तू ग लाडाची माझी मैना, माझं पोपट तुम्हीच आहे ना, माझं पोपट तुम्हीच आहे ना. अग पोपट माझा लय ग चावट, आहा अग पोपट माझा लय ग चावट, नुसताच घेतो या वास. आबा किती चढू मी अवघड घाट, घाट चढताना लागली या वाट. किती चढू मी अवघड घाट. ही बघा प्रत्येक घरात तुम्हाला असे नमुने सापडणार. जाता जाता अनेक नमुने साधून जातो. Mobile mobile mobile. अहो आजकालची पोरं पोरी कुठं पाहिजे तर मोबाईल बोलत थांबतात. आणि माझी बायको तर हॅलो कुठं आहेस? काय नाही ग, आत्ताच बसलोय, <laughs> नंतर बोलूया. <laughs> आणि माझी बायको तर जेवण करताना कानाला मोबाईल, भांडी घासताना कानाला मोबाईल, आणि जेवताना सुद्धा कानाला मोबाईल. कानाला मोबाईल धरून धरून मान वाकडी झाली तिची, आजी देवर सारखी. थोडक्यात सांगतो, मोबाईलवरती सारखं बोलती बाय बाय टाटा करून. अव मोबाईलवरती सारखं बोलती बाय बाय टाटा करून, दाताडीच कुण कुठे बी थांबत्यात तर नी पोरं बघून, दाताडीच कुण कुठे बी थांबत्यात तर नी पोरं बघून. देवा का आला मोबाईलचा जमाना, देव मोबाईल सकट बायकोला का उचलना, अशी या मोबाईलची रीत. अव तुम्हाला एक सांगायचं राहिलंच, माझी बायको मला सारखीच म्हणते अहो कोणतं तरी गाणं म्हणा, कोणतं तरी डायलॉग बोला, अहो कोणती तरी कॉमेडी कराच. मी त्याला म्हणालो, मी काय भावकत नाही का कॉमेडी करायला? तिच्यासाठी मी एक प्रयत्न केलाच. पुंगीपाशी गेलो आणि पुंगीला म्हणालो, पुंगे पुंगे मेरी अनारकली, मैं हूँ तेरा सलीम, तू मेरी भंगारवाली. भंगारवाली म्हणाला मला तिचा राग वाढला. तिला राग घालण्यासाठी मी त्या जवळ गेलो आणि पुंगीला म्हणालो, माझे लाडके, अग माझे बोडके, नको राहू माझ्यापासून दूर अशी.
मस्त रेड्या विना राहील कशी, हा, मस्त रेड्या विना राहील कशी. अहो माझ्या म्हशीला जाताना पाहिलं का वै, रेडा हरी कामा दुसरी हो मस बघा ना. पुगे पुंगे मला असं एकट्याला सोडून जाऊ नको पुंगे. तू गेला माझी पोर रस्त्यावर येतील पुंगे, आणि मला भीक मागून खायची पाळी येईल पुंगे. पुंगे पुंगे जातीस तर जा, पण एक वचन देऊन जा. पुंगे जातीस तर जा, पण एक वचन देऊन जा. घरला परत आली नसती तरी चालेल, जाताना तेवढं संडास बाथरूम देऊन जा. Okay, bye bye, good night, sweet. कुठेही बसा, पाहत बसा, अरे कुठेही बसा, हसत बसा.